आणि आमचं इथलं दुकानचं बिल एक 12 ते 13 हजारच्या रेंजमध्ये आधी येत होतं.
ओके.
तर हे मशीन बसवल्यानंतर 10 ते 10,500 रुपये बिल येत आहे आता.
नमस्कार, आपला विषय लय भारी. आज आपण आलेलो आहोत सांगलीमध्ये परिवार केक शॉप, परिवार बेकर्स अँड स्वीट्स मध्ये. मित्रांनो, युनिट वाचवा, वीज वाचवा, पैसे वाचवा, बचत बचत बचत, हमखास 15 ते 20 टक्क्याची बचत. तर आपण या ठिकाणी हे हायटेकचं डिव्हाइस वापरलेलं आहे आणि त्या मालकांचा काय फायदा झाला हे बघण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
माझं नाव नवीद इब्राहिम मुजावर आहे. आमची इथं राम मंदिर चौकात सांगलीमध्ये परिवार बेकरी आहे. आणि आमचे हे हायटेक पॉवर सेवर हे मशीन आमचे कोल्हापूरच्या शिराळे साहेबांनी इंट्रोड्यूस केलं होतं आम्हाला.
अच्छा.
आणि आमचं इथलं दुकानचं बिल एक 12 ते 13 हजारच्या रेंजमध्ये आधी येत होतं.
ओके.
तर हे मशीन बसवल्यानंतर 10 ते 10,500 रुपये बिल येत आहे आता.
ओके.
आणि याची इन्व्हेस्टमेंट साधारण 7,500 रुपये आता आम्ही केलेले आहे. आणि हे 3 महिन्यातच याचे म्हणजे प्रोडक्टचे पैसे कव्हर झालेले आहेत. आता इथून पुढे जे होईल ते आमचं बेनिफिटच आहे. तर हे प्रोडक्ट चांगलं आहे आणि दुकानदारांनी आणि उद्योजकांनी हे बसवावं तर त्यांचा फायदा होईल असं मला वाटतंय. हा बसून एक 6 ते 7 महिने झाले.
अच्छा, 6-7 महिने झालेले आहेत. जे वापरतो याच्याबद्दल समाधानी आहात?
हा प्रोडक्ट समाधानकारक आहे, कमी जागेत बसतंय, मेंटेनन्स फ्री आहे आणि शिराळे साहेबांची सर्व्हिस पण चांगली आहे. म्हणजे आम्ही बोलवत नाही तरी पण त्यांची व्हिजिट एखाद्या आठवड्यात ते येऊन जातातच, कसं काय आहे का बरोबर म्हणून.
ओके.
हे फार चांगलं आहे म्हणजे.
ओके.